Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
आज भारतीय जनता पार्टी शहर जिल्हा च्या माध्यमातून आज या ठिकाणी पक्ष प्रवेशाचा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि या पक्ष प्रवेशाच्या कार्यक्रमाला या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक, आमचे नेते, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ आमदार या ठिकाणी पक्ष प्रवेशासाठी मंचावर उपस्थित आहेत. आमदार संजय केळकर, विधान परिषदेमधील आमदार निरंजन डावखरे, आमचे ज्येष्ठ नेते सीताराम राणे, कामगार मोर्चाचे अध्यक्ष राकेश चौगुले आणि ज्यांचा प्रवेश आज या ठिकाणी होणार आहे ते आमच्या महानगरपालिकेतल्या नगरसेविका रागिणी भास्कर शेट्टी, रागिणी बैरीशेट्टी व त्यांच्याबरोबर असंख्य कार्यकर्ते आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहेत. या ठिकाणी भारतीय जनता पार्टी परिवारामध्ये त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. डावखरे साहेबांना पुढे कार्यक्रम असल्यामुळे डावखरे साहेबांना विनंती करतो की त्यांनी या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाला शुभेच्छा द्याव्या. तुमचं घ्या, त्याच्यानंतर प्रवेश करून नंतर यायचं. ठीक आहे. हे एसी काय बंद आहे?
आज या इकडे बैरीशेट्टीजी वहिनी, त्यांचे चिरंजीव, त्यांच्याबरोबर सर्व सहकारी भारतीय जनता पार्टीमध्ये आपण प्रवेश घेत आहे. आपल्या सगळ्यांचं या भारतीय जनता पार्टी कुटुंबामध्ये मी मनापासून स्वागत करतो. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी ही नेहमीच कार्यकर्त्यांची पार्टी नाही आणि त्याच्यामुळे कार्यकर्त्याला मान, सन्मान आणि योग्य ती ताकद देण्याचं काम सातत्याने भारतीय जनता पार्टीच्या माध्यमाने आम्ही सगळ्यांनी केलेलंच आहे. आपल्यालाही चांगल्या पद्धतीने लोकसेवा करता येईल असा विश्वास या पक्षामध्ये आल्यानंतर मी आपल्याला देत आहे. आणि त्याचबरोबर आपल्या माध्यमाने भारतीय जनता पार्टी आपल्या प्रभागात, आपल्या विभागात ही ताकदीने वाढेल असाही विश्वास आपल्याकडे मी व्यक्त करतो. आपल्या भावी वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
आपण या ठिकाणी आता पक्षप्रवेशाचा कार्यक्रम चालू करतोय. मुकेश मुकाशी या, मंडळाध्यक्ष संतोष जयस्वाल. रागिणी शेट्टी यांचा या ठिकाणी मंचावर येऊन पक्षप्रवेश आपण या ठिकाणी करतोय. त्यांनी पण आम्ही भास्कर शेट्टी यांनी पण या ठिकाणी मंचावर यावं. केळकर साहेबांना त्या ठिकाणी त्यांना झेंडा आणि गमछा गळ्यात घालून या ठिकाणी पक्षप्रवेश आम्ही करतोय.
या.
बाकीच्यांना
हा.
ठाकूर साहेब, तुम्ही भास्कर.
Welcome. Welcome back to
Bharatiya Janata पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
वरती वरती बघा.
नाही, नाही, फोटो व्यवस्थित घेतो.
खांद्यावर घ्या. हा.
भारतीय जनता पार्टीचा. रागिणीताई आगे बढ़ो, हैं.
हम तुम्हारे साथ
भास्कर शेठ आगे बढ़ो, सागर साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. व्यवस्थित. संतोष, या दोघांनाही बसू इथे, दोघांना बसू दे. दोघांना त्या साईडला बसू. त्यांनी आहे खुर्च्या, दोघांनी बसू. तुम्ही तिकडे बसा, राणेंच्या बाजूला बसा.
संतोष, तू या बाजूला.
संतोष इकडे. आज या ठिकाणी रागिणी शेट्टी, त्यांच्याबरोबर भास्कर शेठ, असंख्य कार्यकर्त्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय. आमदार संजय केळकर यांना या ठिकाणी रागिणी शेट्टी आणि भास्कर शेट्टी आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी विनंती होते.
आज या कार्यक्रमासाठी उपस्थित माझे सहकारी आमदार निरंजन डावखरे, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष संजय वाघुलेजी, या मंडळाचे, वर्तकनगर मंडळाचे जयस्वाल, भारतीय जनता पार्टीचे नेते, प्रदेश कार्यकारिणीचे माननीय सीताराम राणे, मोकाशी, सर्व आमचे पदाधिकारी आणि ज्यांचा नुकताच आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला आहे असे भास्कर शेट्टी, रागिणीताई, त्यांचे चिरंजीव अमित, सागर शेट्टी आणि सर्व कार्यकर्ते, या सगळ्यांचं मी मनापासून भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करतो. जगातल्या सर्वात मोठ्या पक्षामध्ये आज त्यांचा प्रवेश झालेला आहे की ज्याचे सदस्य जे आहेत जगामध्ये 18 कोटी सदस्य असं एकही संघटना आणि एकही पक्ष नाही आणि आताच्या काळामध्ये आता जी सदस्य संख्या आहे ती त्याहीपेक्षा आता आपल्याला पुढच्या काळामध्ये वाढलेली आपल्याला दिसणार आहे. खरं म्हणजे ही सगळं कुटुंब जे आहे ते सातत्याने कार्यरत असणारं असं कुटुंब आहे. सातत्याने निरनिराळे उपक्रम, निरनिराळे कार्यक्रम अशा पद्धतीने या सर्व परिसरामध्ये घेणारे असे आहेत. रागिणीताई तर आमच्या पक्षाकडनं एक वर्ष एकदा लढलेल्या पण आहेत. त्यामुळे तसं भारतीय जनता पार्टी काय आहे हे त्यांना नीटपणे माहिती आहे. या सगळ्या भागामध्ये त्यामुळे भर पडणार आहे. आज एका बाजूला मला वाटते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा मोठा त्या ठिकाणी कार्यक्रम आहे संध्याकाळी आणि त्याच नेमका दिवशी आज भास्कर शेट्टी आणि रागिणी शेट्टी यांचा आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश. अनेक लोक जे आहेत ते भारतीय जनता पार्टीकडे ओढले गेलेले आहेत, आकृष्ट झालेले आहेत. भारतीय जनता पार्टीचे धोरणं, भारतीय जनता पार्टीचं काम कार्य, दोन्हीकडे असलेली सरकार आणि एक संघटना म्हणून काम करण्याची जी पद्धत आहे त्याच्याकडे आकृष्ट होऊन अनेक लोक पुढच्या काळामध्ये देखील अनेक पक्षाचे पदाधिकारी, पक्षाचे कार्यकर्ते जे आहेत ते भारतीय जनता पार्टीमध्ये ठाणे शहरामध्ये येथीलच. ठाणे शहराची संघटना आता मजबूत आहे. मेरा बूथ सबसे मजबूत अशा भूमिका घेऊन भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या ठिकाणी कठोर असं परिश्रम करतायत. आजही आता योग्य वेळेला तुमचं आगमन झालेलं आहे भास्कर आणि रागिणी, कारण की पक्ष संघटनेची सदस्य नोंदणी चालू आहे, पक्ष संघटनेची सक्रिय सदस्याची नोंदणी चालू आहे आणि या सदस्य नोंदणीच्या मध्ये सबंध या शहरामधल्या कार्यकर्त्यांनी फार मोठं योगदान दिलेलं आहे आणि लाखो प्राथमिक सदस्य, किती आकडा नेमका आहे, पण प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये लाखोने प्राथमिक सदस्य भारतीय जनता पार्टी
1 कोटी 32 लाख, 1 कोटी 32 लाख.
1 कोटी 32 लाख महाराष्ट्रामध्ये आणि ठाणे शहर जिल्ह्यामध्ये देखील लाखो प्राथमिक सदस्य झालेले आहेत. आणि भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्यांची पार्टी आहे, हीच आमची संपत्ती आहे आणि त्यामुळे ही सगळी मंडळी जी आहे ही अतिशय काम करणारी लोक आहेत आणि काम करणाऱ्या पक्षामध्ये त्यांना अनेक दिवसापासून आमची चर्चा झाली होती, यायचं होतं आणि निश्चितपणे भारतीय जनता पार्टी मजबूत करण्यासाठी त्यांचा हातभार लागणार आहे, त्यांचं सहकार्य लागणार आहे. मी आमच्या सगळ्यांच्या तर्फे ज्यांचं सर्व त्यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून जे प्रवेश केलेले आहेत त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. एवढंच आपल्याला आश्वासित करतो की भारतीय जनता पार्टी ही निश्चितपणे ताकद देणारी पार्टी आहे. एकदा कोणी परिवारामध्ये आला तर त्याला परिवारामध्ये योग्य तो मान सन्मान देणारी पार्टी आहे आणि याही ठिकाणी या शहरामध्ये देखील आम्ही तुमचा मान सन्मान ठेवू, तुम्हाला योग्य पद्धतीने सहकार्य जे आहे ते सर्व कार्यकर्त्यांचं आणि पक्षाचं राहील. पुढच्या काळामध्ये अजून निरनिराळे पक्ष कार्यक्रम होणार आहे. काही कळवा खारेगावचे लोक येणार आहेत, काही उतळसर भागामधले कार्यकर्ते येणार आहेत. असे निरनिराळ्या भागामधले निरनिराळ्या पक्षाचे, एकाच नाही तर निरनिराळ्या पक्षाचे प्रवेश जे आहेत ते पुढच्या काळामध्ये निश्चितपणे होतील. पण तुर्तास आज मी या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि माझे दोन शब्द पुरे करतो. धन्यवाद.
त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये आत्ताच प्रवेश झालेला आहे. भास्कर शेठना एक या ठिकाणी शुभेच्छा द्यायच्या, त्यामुळे त्यांनी दोन शब्द बोलत.
मनोगत, तुमचं मनोगत.
आजच्या या प्रवेश कार्यक्रमामध्ये व्यासपीठावर उपस्थित भारतीय जनता पक्षाचे जिल्हा शहर प्रमुख संजयजी वाघुले, ज्येष्ठ आमदार संजयजी केळकर, आमदार निरंजनजी डावखरे, इतर सर्व मान्यवर, पत्रकार बंधू आणि माझे विश्वस्त सहकारी आणि या भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी बंधू आणि भगिनी, दिसताना जरी हा प्रवेश दिसत असेल तरी माझ्या मताने हा प्रवेश नसून हा पुन्हा एकदा कार्यरत होण्याची एक संधी मला या ठाण्यातील सर्व वरिष्ठ नेत्यांनी दिलेली आहे.
वापसी, घर वापसी.
त्याबद्दल मी या ठिकाणी उपस्थित या सर्व नेत्यांचे मनापासून सर्वप्रथम आभार मानतो. आज मला वाटतं 2011 मध्ये देशामध्ये कोणत्याही प्रकारची म्हणजे पोषक परिस्थिती नसताना देखील आम्ही मला वाटतं त्यावेळी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश घेतला होता. 12 मध्ये माझी पत्नी रागिणी यांनी नगरसेविका पदासाठी उभी देखील होती आणि खूप कमी मताने त्यांचा पराजय झाला होता. परंतु त्यावेळी तशा प्रकारचं पोषक वातावरण नसताना देखील आम्ही बऱ्यापैकी मतं घेतली होती. ती आम्ही आमच्या फक्त आणि फक्त समाजसेवेतून घेतली.
हिंदुत्ववादी विचारांचा जर खऱ्या अर्थाने या देशामध्ये एखादा राजकारणातला पक्ष असेल तर तो मला वाटतं फक्त आणि फक्त भारतीय जनता पक्ष. त्यामुळे हिंदुत्ववादी विचारांनाच मनाशी बाळगून पुनश्च या पक्षासाठी आपण या शहर आणि जिल्ह्यामध्ये कशा प्रकारे प्रामाणिकपणे काम करू शकतो या संकल्पनेतून आज आम्ही या पक्षात पुन्हा एकदा कार्यरत झालेलो आहोत. आणि माझा विश्वास आहे, जसं आत्ताच संजयजी केळकर साहेब म्हणाले की आमच्या पक्षात आलेल्या प्रत्येक व्यक्तीचा आम्ही अतिशय सन्मानाने त्यांना वागवतो. त्यावेळी मला देखील हा स्थानिक पातळीवर विश्वास आहे की जरी आज पुन्हा एकदा मी कार्यरत झालो असेल तरी पक्षाचे सर्व वरिष्ठ नक्कीच मला आणि माझ्या कुटुंबियांना आणि माझी सर्व कार्यकर्त्यांना सन्मानाने वागवतील. कोणत्याही प्रकारची अपेक्षा आज मी त्यांच्याकडे केलेली नाही, तरी देखील जर पक्षाच्या वरिष्ठांना मनापासून वाटत असेल की हा पक्ष या शहरामध्ये जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारे भास्कर बैरीशेट्टी यांच्या माध्यमातून वाढावा, तर जर पक्षाने आम्हाला तशा प्रकारची ताकद दिली तर आम्ही नक्कीच आमचा हा जो प्रयत्न आहे पक्ष ठाण्यात आम्हाला बघा शेवटी स्थानिक पातळीवरच राजकारण करायचं आहे, त्यामुळे स्थानिक नेत्यांनी जर आम्हाला तशा प्रकारची ताकद दिली तर मी या ठिकाणी त्यांना एक हमी देतो की एक प्रामाणिक जबाबदारी आम्ही आमच्या मनाशी बाळगून या ठाणे शहर आणि जिल्ह्यामध्ये या पक्षाचा विस्तार कशा प्रकारे करता येईल याचा एक प्रामाणिक प्रयत्न करू. एवढाच बोलतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
कोणाची नावं घ्यायची असतील ना लगेच तुम्हीच नावं घ्या, तुम्हीच घ्या.
या ठिकाणी आमचे काही विश्वस्त कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा देखील मला या ठिकाणी प्रवेश घ्यायचा आहे, त्यांना सन्मान देऊ. तर मी या ठिकाणी संजय मोरे यांना या ठिकाणी बोलवतो. उपेंद्र पेळकर पिंगळे तुम्ही देखील जरा प्लीज या ठिकाणी या. ब्रिज साहेब, चापेकर, देवटे साहेब,
एकत्र फोटो काढू आपण नंतर.
राजेश, आनंद दुबे जरा प्लीज आइए. तावडे साहेब या, विनोद तावडेजी तुम्ही पक्षाचे आमचे कार्यकर्ते सगळे. कोण आहे अजून खाली कोण आहे?
तिकडनं एक इकडनं येऊ, इकडनं या, या, या तिकडनं या तुम्ही तिकडनं
अजय मोरे या. दोन्ही चौथी बाजू
नंतर एकत्र फोटो काढू.
महिलांमधून आमच्या खूप धडाडीच्या अमित सावीजी या, वरती या. महिला देखील आमच्याकडे अतिशय धडाडीच्या अशा कार्यकर्त्या आहेत. स्नेहा मोरे, बोरकरताई, जगतापताई, साळवीताई, सारिका या.
युवामधून अनिकेत या ठिकाणी जर उपस्थित असेल तर त्यांनी जरा यावं आणि त्यांच्याबरोबर जी काही त्यांची मित्रमंडळी आहे त्यांनी सर्वांनी यावं.
अरे एक आमच्या
आहे ना, ओके सर. अभिनंदन. दोन तीन दे ना, दोन एक दोन अभिनंदन.
नाही मागव
नाही, दोघांना एक एक
एक ग्रुप फोटो घ्यावा लागेल.
दोन दोन.
दोन चमचे घेऊ ना, दोन.
साहेब, एक ग्रुप फोटो घेऊ.
हा घेऊ ना, थांबा ना. एक काय करू,
तुम्ही इकडे उभे घ्या, बाकी खालती जाऊ.
असं असं एक काम करूया, पहिला लेडीजचा फोटो घेऊया.
हे सगळे इकडे हे सगळे राहू दे इकडे.
सगळं राहू दे, कोणी येणार नाही.
इथे खाली चला मागे
या मागे हे वायर काढून टाका रे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.